हॅलो एव्हरीवन, विनया टेंबे बोलते आहे मी आणि आज आपण बघतोय Used to, Used to या क्रियापदाची वाक्य. Used to हे इंग्लिशमधलं अतिशय महत्त्वाचं क्रियापद आहे, जे बऱ्याचदा आपण रोज बोलताना सहज वापरू शकतो. त्याचा युजली अर्थ भूतकाळी होतो, पण भविष्यकाळ, वर्तमानकाळ आणि भूतकाळ तिन्ही रूपात ते आपल्याला कसं वापरता येतं हे मी आज सांगते. आता बोर्डवर मी फक्त इंग्लिश वाक्य लिहिली आहेत, ती मी मराठीत एक्सप्लेन करणारच आहे. पण महत्त्वाची गोष्ट, कॅप्शन्स लिहिते मी जोडीला. कॅप्शन्स पहा, इंग्लिश मराठी दोन्ही कॅप्शन्स लिहिते आणि अतिशय महत्त्वाच्या tips जोडीला सांगणार आहे, त्यासुद्धा इंग्लिश आणि मराठी दोन्हीमध्ये मी लिहिणार आहे कॅप्शन्स व्हिडिओच्या मध्ये. त्याचप्रमाणे डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओच्या मी जे महत्त्वाचे पॉईंट्स आहेत या Used to या क्रियापदाविषयीचे, ते मराठी आणि इंग्लिश दोन्हीमध्ये सांगणार आहे. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, निश्चित शेवटपर्यंत पहा, खरंच खूप उपयोग नक्की होईल तुम्हाला. करूया आपण सुरुवात Used to या क्रियापदाची. पहिलं वाक्य, I used to dance gracefully. I used to dance gracefully. I म्हणजे मी, Used to म्हणजे करायचे, करायचे, करायची अशा अर्थी आपण Used to direct वापरतो. डान्स म्हणजे नृत्य, वर्तमानकाळ, सॉरी वर्तमानकाळ नाही, भूतकाळ आहे तो आणि हे क्रियापद आहे डान्स इथे. आणि ग्रेसफुली अतिशय आकर्षकरित्या, छान, एकदम सुरेख असा मी डान्स करायचे. असं जेव्हा आपण म्हणतो की मी अतिशय सुंदर डान्स करायचे, तेव्हा आपल्याला अभिप्रेत असतो अर्थ भूतकाळातला की मी पूर्वी खूप छान डान्स करायचे. आणि म्हणून आपण जेव्हा अशा अर्थी म्हणायचं असतं मी अमुक अमुक करायचे, मी अमुक अमुक करायचो, तो अमुक अमुक करायचा, ते सगळेजण काहीतरी करायचे, सगळं जे पूर्वी अशा अर्थी आपण बोलतो, तेव्हा आपण डायरेक्ट सब्जेक्ट म्हणजे कर्त्यानंतर Used to वापरायचं असतं. कर्ता घ्यायचा, Used to घ्यायचं, नंतर मुख्य क्रियापद आणि त्याच्या पुढे जे काही शब्द जास्तीचे लिहायचे असतील, बोलायचे असतील ते बोलायचे असतात. ही रचना सोपी आहे लक्षात ठेवायला. अर्थ, मी सुरेख डान्स नृत्य करायचे, करायचे म्हटलं की Used to direct. Okay, आता भूतकाळ आहे हा, ऑफकोर्स पास्ट टेन्स आहे. दुसरं बघूया, Meena is getting used to humid climate. Meena is getting used to humid climate. Meena is म्हणजे आहे, गेटिंग Used to, getting हे मध्ये जेव्हा आपण क्रियापद घेतो तेव्हा त्या गेटचा ह्या वाक्यांमध्ये अर्थ असतो सवय होणं.
सवय होत आहे, ह्युमिड दमट, क्लायमेट हवामान. दमट हवामानाची मीनाला सवय होत आहे असा मराठी अर्थ. दमट हवामानाची मीनाला सवय होत आहे. सवय होत आहे म्हणजे क्रिया चालू आहे, प्रोसेस चालू आहे सवय होण्याची, आणि म्हणून चालू वर्तमान काळात वाक्य लिहायचं आहे. चालू वर्तमान काळ म्हटल्यावर ॲम किंवा इज किंवा आर, इथे मीना असल्यामुळे आपण इज घेतला. क्रियापदाला ING हा प्रत्यय, त्याप्रमाणे गेट हे क्रियापद, त्याला आपण ING हा प्रत्यय लावला आणि मग is getting, सवय होत होती किंवा सवय होत आहे, सवय असं म्हणण्यासाठी Used to हा शब्द क्रियापद आणि मग कसली ते पुढे लिहायचं. इथे ह्युमिड क्लायमेट, दमट हवामानाची मीनाला सवय होत आहे. काय लक्षात ठेवाल या दुसऱ्या वाक्यासाठी? सवय होत आहे, मराठीत तीन शब्द, इंग्लिश शब्द is getting used to. Is he, she, it असेल तर is, I am, they, we आणि यू आर. आणि म्हणून मग रूप कसं होईल, तो फॉर्मॅट कसा होईल? सब्जेक्ट म्हणजे कर्ता पहिला, अधिक ॲम किंवा इज किंवा आर अधिक गेटिंग Used to, असाच क्लायमॅट, असाच फॉर्मॅट, तो नाही बदलणार आहे. म्हणून लक्षात ठेवताना तुम्ही असं लक्षात ठेवा, ॲम किंवा इज किंवा आर गेटिंग Used to बरोबर is equal to बरोबर सवय होत आहे. ॲम किंवा इज किंवा are getting used to is equal to बरोबर सवय होत आहे. हे मनात फिक्स केलं की त्यानुसार कर्ता आणि पुढची काय जी कर्म असेल म्हणा किंवा काय जे शब्द असतील ते तुम्ही बदलू शकता. एक एक्झाम्पल सहज बोलता बोलता त्याच्यातलं मी सांगून टाकते. I am getting used to drive a car. बस, मला कार चालवण्याची सवय होत आहे. सवय होत आहे, एम is R यातलं एक, गेटिंग Used to. सोपं आहे लक्षात ठेवायला, I hope. तिसरं वाक्य पाहूया. He is used to play guitar every day. He is used to play guitar every day. He आपला कर्ता, is Used to आहे क्रियापद वर्तमानकाळी झालं, इथे पण हा वर्तमानकाळ आहे दुसरा नंबर, इथे पण वर्तमानकाळ इज असल्यामुळे प्ले म्हणजे प्ले गिटार. एक महत्त्वाची अजून टीप, प्ले गिटार. कुठचंही वाद्य जेव्हा आपण वाजवतो ते मराठीत आपण वाद्य वाजवणं म्हणतो, इंग्लिशमध्ये ते वाद्य वाजवणं याला आपण प्ले आणि मग ते वाद्याचं नाव, प्ले गिटार, प्ले वीणा, अजून काय असेल ते वाद्य, अशा अर्थी प्ले. आणि वाद्याला इंग्लिशमध्ये म्हणतात instrument. Play the instrument, instrument वाद्य, वाद्य वाजवणं, प्ले the instrument. मग ते वाद्याचं नाव तुम्ही काहीही घाला. इथे आपण गिटार लिहिलं आहे.
एव्हरीडे रोज. तो he is used to म्हटलं आहे आपण, म्हणजेच काय अर्थ मराठीत झाला? त्याला गिटार वाजवण्याची, रोज गिटार वाजवण्याची सवय झाली आहे. Is use to सवय झाली आहे, आहे म्हणून इज आणि यूज टू सवय झाली आहे म्हणून. म्हणून लक्षात ठेवताना आता ह्या वाक्यासाठी वर्तमानकाळी वाक्य ऑफकोर्स काय लक्षात ठेवणार? सवय झाली आहे, ॲम किंवा इज किंवा आर, यूज टू. <clears throat> मगाचसारखं परत आय करता am, he she it करता is, we they you करता आर, वर्तमानकाळ. म्हणून ॲम किंवा इज किंवा आर अधिक यूज टू म्हणजे सवय झाली आहे. म्हणजेच अर्थ सवय झाली आहे, होत नाही आहे. होत होती ते वरचं वाक्यासाठी, इथे सवय झालेली आहे. Okay. He is used to play guitar every day. त्याला रोज गिटार वाजवण्याची सवय झाली आहे. मराठी अर्थ. पुढचं बघूया वाक्य. We will get used to AC soon. We will get used to AC soon. आता इथे वी म्हणजे आम्ही, विल भविष्यकाळ दाखवतो, गेट यूज टू, गेट क्रियापद, यूज टू ही रचनेतलं वाक्य, AC air conditioning म्हणजेच आपण एसीच म्हणतो, सून लवकर. We will get used to AC soon, लवकरच आम्हाला एसीची सवय होईल. विल भविष्यकाळ, सवय होईल. ओके. परत रचना कशी केली आपण? पहिला घेतला सब्जेक्ट कर्ता अधिक विल अधिक गेट यूज टू आणि पुढे मग कशाला सवय झाली आहे, कसली सवय होईल ते पुढे लिहायचं. ओके. परत आता इथे विल भविष्यकाळ दाखवणारं क्रियापद म्हणून भविष्यकाळी वाक्य लक्षात ठेवताना मराठी इंग्लिश समीकरण कसं लक्षात ठेवाल? Will get use to सवय होईल, समीकरण असल्यासारखं पाठ करा. Will get used to is equal to बरोबर सवय होईल. सवय होईल मराठीत म्हटलं की इंग्लिश मनात यायलाच हवं की will get use to. परत कर्ता आणि पुढचं तुम्ही काय हवं ते घ्या, मध्ये will get use to सवय होईल. ओके. पुढे जाऊया. They were used to eat pizza once a week. They were used to eat pizza once a week. कर्ता दे म्हणजे सब्जेक्ट, वर भूतकाळ दाखवतोय, यूज टू ईट मुख्य क्रियापद, पिझ्झा वन्स अ वीक आठवड्यातून एकदा, वन्स अ वीक आठवड्यातून एकदा. वन्स अ वीक he phrase म्हणजे वाक्प्रचार आहे, आठवड्यातून एकदा असा अर्थ आहे. वन्स इन अ वीक असंही म्हटलं तरी चालतं, वन्स अ वीक किंवा वन्स इन अ वीक आठवड्यातून एकदा. आता ह्या वाक्याचा मराठी अर्थ, त्यांना आठवड्यातून एकदा पिझ्झा खाण्याची सवय होती.
त्यांना आठवड्यातून एकदा पिझ्झा खाण्याची सवय होती. होती भूतकाळ, म्हणून वॉज किंवा वर. वॉज किंवा वर. एकवचनी कर्ता असला की वॉज घ्यायचं आहे, अनेक वचनी कर्ता असला की वर घ्यायचं आहे. I was, he was, she was, it was, एकवचन was. We were, they were, you were, अनेक वचन वर. होता, होती, होते अशा अर्थी क्रियापद. आता इथे वाक्याचा अर्थ मी सांगितलाच. परत समीकरण बघूया इंग्लिश मराठी. वॉज किंवा वर यूज टू, वॉज किंवा वर यूज टू. मराठी समीकरण सवय झाली होती, सवय झाली होती. They were used to eat pizza once a week. सवय होती, झाली होती आपण नको म्हणूया, सवय होती. वॉज किंवा वर यूज टू, सवय होती. समीकरण लक्षात ठेवायचं आहे. वॉज किंवा were used to is equal to म्हणजे बरोबर सवय होती. हे पाठ करायचं मनातल्या मनात. आणि मग जेव्हा आपण सवय होती असं मराठीत म्हणू, ते सवय होतीच्या जागी सब्जेक्ट नंतर लगेच ते वापरायचं. रचना लक्षात ठेवा जरा, कर्त्यानंतर लगेच ते वापरायचं. कर्ता घेतला की पुढे वॉज किंवा वर एकवचन अनेकवचनानुसार ठरवायचं आणि यूज टू सवय होती. ओके, भूतकाळे. पाहूया पुढचं वाक्य. It got used to sleep the whole day. It got used to sleep the whole day. Okay, आता इट एकवचनी सर्वनाम जे आपण वस्तूंना, प्राण्यांना, पक्ष्यांना वापरतो, माणसांना खरं म्हणजे वापरत नाही, पण काही काही अपवाद असतात. अपवाद नंबर 1, मूल, ते मूल, तसं it is a child. बाळ, ते बाळ, it is a baby. म्हणून मुलासाठी मूल म्हणजे मुलगा म्हटलं की नाही, मग तो ही झाला. मूल जिथे आपण मुलगा की मुलगी हे नाही स्पष्ट करत, तसं मूल, तेव्हा आपण इट म्हणू शकतो एकवचनी. बाळ, मुलगा की मुलगी हे स्पष्ट नाही करत, नुसतं आपण म्हणतो ते बाळ, ते बाळ, एक बाळ, तेव्हा आपण त्याला इट इंग्लिशमध्ये म्हणू शकतो. आता हे वाक्य it got used to sleep the whole day, हा होल पूर्ण दिवस, WHOLE खूप महत्त्वाची ट्रीप. WHOLE whole म्हणजे पूर्ण, संपूर्ण. HOLE, W काढला तर होल म्हणजे भोक असा अर्थ होईल. WHOLE पूर्ण, संपूर्ण, HOLE hole भोक.
ओके, वाक्याचा अर्थ आहे त्याला संपूर्ण दिवस झोपण्याची सवय झाली होती. It got used to sleep the whole day. त्याला पूर्ण दिवस झोपण्याची सवय झाली होती. आता मग तो एकवचनी कोणीही असेल, the cat म्हणू शकतो, the dog got used to म्हणू शकतो, the child got used to म्हणू शकतो, the baby got used to म्हणू शकतो. जे काही तुम्हाला म्हणायचं आहे ते एकवचनी इथे नाम तुम्ही घालू शकता. गॉट यूज टू हे लक्षात ठेवायचं. GOT got भूतकाळ आहे गेट या क्रियापदाचा आणि म्हणून वाक्य भूतकाळी आहे. गॉट यूज टू समीकरण is equal to सवय झाली होती. Got used to is equal to म्हणजे बरोबर सवय झाली होती. मराठी इंग्लिश समीकरण. सगळी समीकरणं मी आज डिस्क्रिप्शनमध्ये ह्या व्हिडिओच्या देते आहे, निश्चित पहा आणि पाठच करा, म्हणजे म्हणताना सहज बोलता येतील तुम्हाला Marathi to English. Marathi to English का म्हटलं, विचार मराठीत केला तर इंग्लिश बदलताना त्याचं ट्रान्सलेट करताना सहज वापरू शकाल. So it got used to सवय झाली होती. Got used to is equal to बरोबर सवय झाली होती. इथे मी 6 वेगवेगळे प्रकार तुम्हाला यूज टूवाले सांगितले. आता सातवा प्रकार अजून वेगळा आहे. वाक्य वाचते. It takes time to get used to new things. It takes time to get used to new things. आता इथे मात्र हे यूज टू नंतरच्या भागात आलं आहे वाक्याच्या. वाक्याचा पहिला भाग आहे it takes time, म्हणजे या गोष्टीला वेळ लागतो. आता कुठच्या गोष्टीला वेळ लागतो? टू गेट यूज टू सवय होण्याची, न्यू थिंग्स नव्या गोष्टींची, नव्या गोष्टींची सवय होण्यासाठी वेळ लागतो असं मराठी अर्थ. नव्या गोष्टींची सवय होण्यासाठी वेळ लागतो, म्हणून वेळ लागतो हे पहिलं झालं, वाक्याचा पहिला भाग झाला it takes time. To get used to सवय होण्याची असा अर्थ. टू गेट यूज टू सवय होण्याची, वर्तमानकाळी वाक्य ऑफकोर्स, वर्तमानकाळी वाक्य. परत समीकरण काय लक्षात ठेवाल? टू गेट यूज टू सवय होण्याची, सवय होण्यासाठी, सवय होणं एवढं जरी म्हटलं तरीही चालेल. टू गेट यूज टू सवय होणं, सवय होण्याची, सवय होण्यासाठी, सगळे अर्थ त्याच्यात येतात. त्या टू गेट यूज टू या समीकरणाला लक्षात ठेवताना सगळे अर्थ लक्षात ठेवा. टू गेट यूज टू सवय होणे. ओके, हे इंग्लिश मराठी समीकरण. अशी ही 6 आणि हे सातवं अगदीच वेगळं असं वाक्य यूज टू या क्रियापदाचं तिन्ही काळातलं, वर्तमानकाळ, भूतकाळ, भविष्यकाळ तिन्ही याच्यात आपण बघितलं, जे आपण सहज वापरू शकतो बोलताना आणि अतिशय उपयोगी असं वाक्य आहे, असं क्रियापद आहे यूज टू. तर नक्की व्हिडिओ परत परत पहा, मनात फिक्स करून टाका आणि सुरेखपैकी एकदम इंग्लिश बोलायला लागा. Thank you very much for watching this video today. Bye bye.